C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
आज शिववाहतूक सेना कवठेमहांकाळ यांच्याकडून केंद्र शासनानं ड्रायव्हर संबंधित हिट अँड रन नवीन कायदा रद्द करण्यास तहसीलदार यांना कवठेमहांकाळ मल्लिकार्जुन मंदिरपासून मेन बाजारपेठ ते तहसील कार्यालय चालत फेरी काढून निवेदन दिलं. सागर शेजाळ, शिववाहतूक सेना तालुका प्रमुख मारुती भाऊ पवार, शिवसेना तालुका प्रमुख एकनाथ पवार, शिववाहतूक सेना जिल्हा उपजिल्हा प्रमुख परशुराम करंडे, शिवसेना शहर प्रमुख अजय मोरे, शिववाहतूक सेना उपतालुका प्रमुख दिलीप गिड्डे, शिवसेना उपतालुका प्रमुख कुमार जाधव, शिववाहतूक सेना तालुका संघटक सुरेश देवकाते, शहर प्रमुख शिववाहतूक सेना अनिल आकळे, शाखा प्रमुख ज्ञानेश्वर खोत, शाखा सचिव तसंच शाखा नंबर दोनचे शाखा अध्यक्ष ओंकार काळेल, उपशाखा अध्यक्ष महादेव थोरात, सचिव अभिजित हजारे, खजिनदार सचिन जाधव, सर्व वाहतूकदार, चालक, मालक, सभासद, ड्रायव्हर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज कवठेमहांकाळ येथे शिववाहतूक सेनेच्या वतीने जो शासनाने नवीन कायदा हिट अँड रन हा कायदा ड्रायव्हरांच्या डोक्यावर लादलेला, तो कायदा असा आहे की ड्रायव्हर अपघातस्थळावरून लोक मारतील, एखादा अपघात झाला त्याच्या हातून आणि लोक मारतील या भीतीपोटी ड्रायव्हर तिथून पळून गेला तर त्या ड्रायव्हरला सात लाख रुपये दंड आणि दहा वर्षाची कारावास होऊ शकतोय. असला एवढी मोठी एवढं एवढा मोठा कायदा या शासनाने केला आहे आणि हा शासना शासनाने केलेला कायदा त्वरित लवकरात लवकर रद्द करण्यात यावा. या याकरता आज शिववाहतूक सेनेनं बंद पाळून संप पूर्णपणे संप केला संप पुकारला आहे आणि आमचा धंदा गाडी धंदा बंद ठेवून आज पूर्ण कवठेमहांकाळ येथे बंद पाळ पाळून आणि तसे असे निवेदन तहसीलदार यांना देऊन आज आम्ही बंद पूर्णपणे धंदा बंद ठेवण्यात आलेला आहे.